राजर्षी छत्रपती शाहू महाराज अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे बावीस. छत्रपती शाहू महाराज यांच्यासारखा सखा अस्पृश्य बांधवांना पूर्वी लाभला नव्हता व पुढेही लाभेल की नाही याबद्दल आम्हाला शंका आहे. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राजर्षी शाहू महाराजांचा विस्तृत जीवनक्रम खालील खालीलप्रमाणे. सव्वीस जून अठराशे चौ चौऱ्याहत्तर जन्म कागलच्या घाटगे घरा घाटगे घराण्यात. जन्मस्थळ लक्ष्मीविलास पॅलेस, कसबा बावडा, कागलवाडी, कोल्हापूर. संदर्भ दैनिक सकाळ, वीस एप्रिल एक दोन हजार तेरा. मूळ नाव यशवंतराव. पित्याचे नाव जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे. आईचे नाव श्रीमंत राधाबाईसाहेब. दत्तक विधान सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी श्रीमंत आनंदीबाई साहेब यांनी कागलच्या घाटगे घराण्यातील यशवंतरावास दत्तक घेऊन त्यांचे नाव शाहू महाराज असे ठेवले. शिक्षण अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद. अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद या काळात राजकोट येथील राजपुत्रांसाठीच्या महाविद्यालयात शिक्षण. प्रिन्सिपल मॅकनॉटन यांच्या मार्गदर्शनाखाली राजांनी राजकोट येथे शिक्षण पूर्ण केले. मार्च अठराशे शहाऐंशी राजांना पितृवियोग सहन करावा लागला. जन्मदात्रीचे निधन राजांच्या बालपणी झाले होते. अठराशे नव्वद ते अठराशे चौऱ्याण्णव महाराजांनी धारवाड येथे सर एस एम फ्रेझर यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्रजी भाषा, राज्यकारभार व जागतिक इतिहास आदी विषयांचे परिपूर्ण अध्ययन केले. विवाह एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बडोद्याचे गुणाजीपंत खानविलकर यांची कन्या श्रीमती लक्ष्मीबाई साहेब यांच्याशी शाहू महाराजांचा विवाह झाला. राज्याभिषेक दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी वयाच्या विसाव्या वर्षी राजे राजे कोल्हापूर संस्थानाचे कायदेशीर वारसदार बनले. राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक समारंभ मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड हॅरिस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. राजर्षी शाहू महाराजांनी केलेले विविध कायदे. अठराशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पासूनच वेठबिगारीची पद्धत बंद करून राजांनी अब्राह्मणांना संस्थानात नोकऱ्या देण्यास सुरुवात केली. एकोणीसशे एक राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात गोवध बंदी कायदा केला. एकोणीसशे सोळा कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करण्याचे आदेश. प्रत्यक्ष अंमलबजावणी एकोणीसशे एकोणीस पासून. वेदोक्त प्रकरण अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे एक या काळात राजांच्या जीवनाला कलाटणी देणारे वेदोक्त प्रकरण घडले. वेदोक्त प्रकरण महाराजांचा पुरोहित नारायण भटजी पूजा आरतीच्या वेळी वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणत असे.
वेदोक्त प्रकरणामुळे महाराजांनी ब्राह्मणेतर चळवळीस प्राधान्य दिले. एकोणीसशे एक वैदिक वाङ्मय प्रवीण अशा नारायण भट सेवेकरी या ब्राह्मणाकडून महाराजांनी वेदोक्त श्रावणी करून घेतली. एकोणीसशे एक या वर्षीच महाराजांनी आप्पासाहेब राजा उपाध्याय राजोपाध्याय यांना वेदोक्त विधीसाठी निमंत्रित केले असता त्यांनी नकार दिला. एकोणीसशे पाच महाराजांनी राजोपाध्याय यांचे सर्व वंश परंपरागत हक्क काढून काढून घेऊन त्यांचे इनाम जप्त केले. एकोणीसशे बारा ब्राह्मणेतराची पहिली श्रावणी वेदोक्त पद्धतीने मराठा पुरोहिताने केली. ऑक्टोबर एकोणीसशे वीस महाराजांनी कोल्हापुरातील शंकराचार्याचे पीठ रद्द करून शास्त्र जगद्गुरूचे नवे पीठ निर्माण केले. या पीठावर सदाशिवराव पाटील बेनाडीकर या मराठा समाजातील व्यक्तीची निवड केली. राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या शैक्षणिक सुधारणा. संस्थानातील शैक्षणिक क्षेत्रावर महाराज दरवर्षी सुमारे एक लाख रुपये खर्च करीत असत. अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन झाली. सत्यशोधक समाज कोल्हापूरचे अध्यक्ष परशुराम घोरसवाडकर इनामदार. सत्यशोधक समाज समाज कोल्हापूरचे प्रमुख भास्करराव जाधव. एकोणीसशे अकरा संस्थानात पंधरा टक्के विद्यार्थ्यांना नादारीची घोषणा. एकोणीसशे तेरा कोल्हापुरात सत्यशोधक समाज शाळा सुरू. पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा च्या वटहुकुमाने संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्यात आले. सक्तीच्या शिक्षणाची पहिली शाळा संस्थानात चिपरीपेठा येथे सुरू केली. एकोणीसशे अठराला राजाराम कॉलेज कोल्हापूर आर्य समाजाकडे हस्तांतरित केले. लक्ष लष्करी शिक्षणासाठी संस्थानात एल्फंड्री स्कूलची स्थापना केली. एकोणीसशे बारा पाटील शाळांची स्थापना. एकोणीसशे अठरा संस्थानात तलाठी शाळांची स्थापना. पंचवीस जून अठरा एकोणीसशे अठरा संस्थानातील पारंपरिक कुलकर्णी वते बंद करून वतने बंद करून त्या जागी पगारी तलाठ्यांची नेमणूक, तलाठी शाळांची स्थापना. एकोणतीस जुलै एकोणीसशे अठरा तलाठी हे पद कायमस्वरूपी केले. पुरोहितांची शाळा काढून विविध जाती जमातीतील नवे पुरोहित निर्माण केले. मिस लिटल यांच्या राजीनाम्यानंतर संस्थानाच्या शिक्षणाधिकारीपदी राजांनी श्रीमती रखमाबाई केळवळकर श्रीमती रखमाबाई केळवकर यांची नेमणूक केली. mahatma phule यांच्या शैक्षणिक कार्याचा महाराजांवर प्रभाव होता.
विविध जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेली वसतिगृहे. अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे एकवीस या काळात राजांनी कोल्हापुरात सर्व जाती धर्माच्या जाती जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र अशी सुमारे वीस वसतिगृहे स्थापन केली. यापैकी प्रमुख वसतिगृहे पुढीलप्रमाणे: राजाराम हॉस्टेल एकोणीसशे एक, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग एकोणीसशे एक, वीरशैव लिंगायत बोर्डिंग एकोणीसशे सहा, मुस्लिम बोर्डिंग एकोणीसशे सहा, मिस क्लार्क होस्टेस हॉस्टेल एकोणीसशे आठ, दैवज्ञ बोर्डिंग एकोणीसशे आठ, नामदेव बोर्डिंग एकोणीसशे अकरा, सरस्वतीबाई गौड सारस्वत बोर्डिंग एकोणीसशे पंधरा, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग बोर्डिंग एकोणीसशे वीस. एकोणीसशे एकमध्ये मराठा विद्यार्थ्यांसाठी असलेल्या व्हिक्टोरिया वसतिगृहात अस्पृश्य व मुस्लिम विद्यार्थ्यांची सोय केली. कोल्हापूर व्यतिरिक्त पुणे, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी देखील वसतिगृहे स्थापन केली. नाशिक येथे उदोजी मराठा विद्यार्थी वसतिगृह स्थापन. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे अस्पृश्यता निर्मूलन कार्य. सव्वीस जुलै एकोणीसशे दोन शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात मागासवर्गीयांसाठी नोकरीत पन्नास टक्के जागा राखीव ठेवल्या. सव्वीस जुलै दोन हजार दोन रोजी कोल्हापुरात मागासवर्गीयांच्या आरक्षणाची शताब्दी श्रीमती मायावती यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली. गंगाराम कांबळे यांना हॉटेल सत्यशोधक सत्यसुधारक हे चहाचे दुकान उघडून दिले. कोल्हापूर नगरपालिकेच्या अध्यक्षपदी मागासवर्गीय उमेदवारास संधी दिली. एकोणीसशे अठरा साली कोल्हापूर संस्थानातील महार वतने रद्द करून त्या जमिनी अस्पृश्य बांधवांच्या नावे केल्या. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठरा कोल्हापूरच्या गॅझेटमध्ये राजीनामा प्रसिद्ध करून संस्थानातील बलुतेदारी पद्धती कायद्याने बंद केली आणि बलुतेदारांना समाजातील सर्व उद्योगधंदे खुले केले. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणीस राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर संस्थानात आजपासून सार्वजनिक जागी व सार्वजनिक संस्थानामध्ये अस्पृश्यता पाळली जाणार नाही असा आदेश काढला. राजर्षी शाहू महाराजांनी महिलांसाठी केलेल्या सुधारणा. जुलै एकोणीसशे सतरा पुनर्विवाह व विधवा विवाहास मान्यता देणारा कायदा संस्थानात संमत. फेब्रुवारी एकोणीसशे अठरा आंतरजातीय विवाहास मान्यता देणारा कायदा संस्थानात संमत. एकोणीसशे एकोणीस स्त्रियांना क्रूरपणे वागविण्यास शारीरिक व मानसिक छळ प्रतिबंध करणारा कायदा संमत. एकोणीसशे वीस संस्थानात घटस्फोटाचा कायदा संमत केला. एकोणीसशे वीस जोगिनी व देवदासी प्रथा प्रतिबंधक कायदा संमत. राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या औद्योगिक व कृषी सुधारणा. अठराशे पंच्याण्णव शाहूपुरी शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ स्थापन केली.
सप्टेंबर एकोणीसशे सहा कोल्हापूर येथे शाहू मिलची स्थापना. महाराष्ट्र शासनाने दोन हजार तीन मध्ये शाहू मिल बंद केली. उद्योगांना चालना देताना संस्थानातील गडहिंग्लज व शिरोळ या गावात जिनिंग फॅक्टरी सुरू केली. शेतमालाला रास्त भाव मिळावा यासाठी बलभीम कोऑपरेटिव्ह व अर्बन कोऑपरेटिव्ह या सहकारी सोसायट्यांची स्थापना. एकोणीसशे आठमध्ये राजांनी भोगावती नदीवर धरण बांधून तेथे राधानगरी हे नाव वस गाव वसविले. धरणाच्या जलाशयाचे नाव महाराणी लक्ष्मीबाई तलाव. एकोणीसशे तेरा कोल्हापूर संस्थानात सहकारी संस्थांचा कायदा करून सहकारी चळवळीची मुहूर्तमेढ रोवली. एकोणीसशे सोळा बहुजन समाजाला राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी निपाणी येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली. राजर्षी शाहू महाराज उपस्थित राहिलेल्या सभा. एकोणीसशे सतराच्या खामगाव मराठा परिषदेचे अध्यक्षपद राजांनी भूषविले. एकोणीसशे अठराच्या मुंबई येथील पीपल्स युनियन सभेचे अध्यक्षस्थान राजांनी भूषविले. एकवीस एप्रिल एकोणीसशे एकोणीस उत्तर प्रदेशातील कानपूर येथे भरलेल्या तेराव्या अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय परिषदेचे अध्यक्षपद शाहू राजांनी भूषविले. या सभेत राजांच्या भाषणाने प्रभावित होऊन कानपूरच्या जनतेने त्यांना राजर्षी ही पदवी दिली. वीस मार्च एकोणीसशे वीस बावीस मार्च एकोणीसशे वीस कोल्हापूर संस्थानातील मानगाव येथे दक्षिण महाराष्ट्र दलित परिषदेचे पहिले अधिवेशन संपन्न. या परिषदेत भाषण करताना शाहू महाराजांनी अस्पृश्य बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नेतृत्व स्वीकारण्याचे आवाहन केले. मानगाव परिषदेचे आयोजक गाव कामगार पाटील आप्पासाहेब दादगौडा पाटील दादगौंडा पाटील, स्वागताध्यक्ष दादासाहेब मोकाशी, कळंबीचे इना इनामदार. वीस व एकवीस मार्च दोन हजार वीस मानगाव परिषदेची शताब्दी संपन्न. मार्च एकोणीसशे वीस गुजरातमध्ये भावनगर येथे आर्यधर्म परिषदेचे अध्यक्षपद राजांनी भूषविले. एकोणीसशे वीसच्या हुबळी येथील सामाजिक परिषदेचे अध्यक्षपदही राजांनी भूषविले. नागपूर, दिल्ली येथील विविध ब्राह्मणेतर परिषदांचे अध्यक्षपद राजांनी भूषविले. राजर्षी शाहू महाराजांची प्रसिद्ध वचने. राज्य सोडावे लागले तरी बेहत्तर, परंतु मागास मागासलेल्या आणि अविकसित समाजाच्या सेवेचे स्वीकारलेले व्रत मी कदापि सोडणार नाही. माझी सर्व प्रजा मराठी इयत्ता तिसरी जरी शिकून तयार झाली असती तरी तिच्या हाती राज्यकारभाराचे हक्क आनंदाने देऊन मी आजच विश्रांती घेतली असती. कामगारांनो, संघटित व्हा आणि आपले हक्क प्राप्त करून घ्या. तुम्हाला हे सांगताना मला कसलेच भय वाटत नाही की हे युग संघटनेचे आहे. या उद्गाराबद्दल मला माझी राजवस्त्रे जरी उतरावी लागली तरी त्याची पर्वा नाही. फासे पारध्यांना माणसासारखे जगू द्या. फासे पारध्यांना माणसासारखे जगू द्या.
राजर्षी शाहू महाराजांबद्दलचे गौरवोद्गार. उपाध्या: माणसातील राजा आणि राजातील माणूस, लोकांचा राजा, लोकराजा. जून एकोणीसशे दोन मध्ये केम्ब्रिज विद्यापीठाने शाहू महाराजांना एल एल डी ही पदवी दिली. सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष या शब्दात महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव केला. He was a king but a democracy king, democratic king या शब्दात भाई माधवराव बागल यांनी राजांच्या कार्याचा गौरव केला. राहुल सोलापूरकर याने राजर्षी शाहू महाराज या दूरदर्शन मालिकेत राजांची भूमिका साकारली आहे. राजर्षी शाहू महाराजांचे अनुयायी केशवराव ठाकरे, भास्करराव जाधव, केशव विचारे, दीनमित्रकार मुकुंदराव पाटील. थिओसॉफिकल सोसायटीच्या विचारांचा राजांवर प्र पगडा होता. mahatma phule यांच्या सत्यशोधक समाजाचा महाराजांवर विशेष प्रभाव होता. राजर्षी शाहू महाराज यांची अन्य सुधारणा कार्ये. कोल्हापूर येथे ब्राह्मणेतर पुरोहितांची निर्मिती करण्यासाठी श्री शिवाजी वैदिक स्कूलची स्थापना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक व आगरकरांच्या सुधारक या वृत्तपत्रांना राजांनी आर्थिक सहाय्य केले. लोकसंघ या मराठी लोकसंघ या मुंबई येथील कामगार संघटनेस सहाय्य केले. व्हॅलेंटिन चिरोलच्या अनरेस्ट इन इंडिया या ग्रंथाचे मराठीत भाषांतर राजांनी रा र डोंगरे यांच्याकडून करून घेतले. पन्हाळा येथे चहा, कॉफी, रबर यांच्या लागवडीचे प्रयोग केले. साठमारी हा हत्तीचा खेळ कोल्हापुरात सुरू केला. कोल्हापुरात छत्रपती मेळाव्याची स्थापना केली. अठराशे पंच्याण्णव मोतीबाग तालमीची स्थापना. एकवीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव लॉर्ड हॅरिस यांच्या उपस्थितीत कोल्हापूर ते मिरज रेल्वे शुभारंभ. एकोणीसशे बारा रोमच्या आखाड्याच्या धर्तीवर खासबाग कृती कुस्ती आखाड्याची स्थापना. कोल्हापूर ही मल्लविद्येची पंढरी बनविली. एकोणीसशे अठरा कोल्हापुरात आर्य समाजाची शाखा स्थापन केली. मे एकोणीसशे दोन सातव्या एडवर्डच्या राज्यारोहणास लंडन येथे राजांनी हजेरी लावली. एकोणीसशे सतरा पासून सुरू झालेल्या ब्राह्मणेतर चळवळीस दक्षिण भारतात सर्वाधिक लोकप्रियता मिळाली. निधन सहा मे एकोणीसशे बावीस रोजी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचे मुंबई येथील पन्हाळा लॉजमध्ये निधन. शाहू महाराजांचे समाधीस्थळ नर्सरी बाग, सिद्धार्थनगर, कोल्हापूर. लोकार्पण सोहळा एकोणीस जानेवारी दोन हजार वीस.